लक्ष्मण हाके यांनी आधी ग्रामपंचायत सदस्य व्हावे, मग खासदाराचा राजीनामा मागावा, बजरंग सोनवणे. आमदार खासदारांचा राजीनामा मागणाऱ्यांनी आधी ग्रामपंचायत सदस्य व्हावे आणि मग आमचा राजीनामा मागावा, असं प्रत्युत्तर खासदार बजरंग सोनवणे यांनी लक्ष्मण हाके यांना दिलेलं आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी आमदार विजयसिंह पंडित, आमदार प्रकाश सोळंके, खासदार बजरंग सोनवणे यांनी आधी राजीनामा द्यावा आणि मग जरांगे यांच्या आंदोलनात उतरावं अशी टीका केली होती. त्यावर खासदार बजरंग सोनवणे यांनी मला आधी राजीनामा मागण्याचा अधिकार बीड जिल्ह्यातील जनतेचा आहे, बीड जिल्ह्याच्या बाहेरून येणाऱ्यांनी मला राजीनामा मागू नये, असं देखील खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे.
अहो, मी त्याच्यावर उत्तर दिलं तुम्हाला. तसं काही राहून राहून का वाटायलंय? मी काय म्हणलं की मला माझा राजीनामा मागायचा अधिकार माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला आहे, ज्या की बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला निवडून दिलंय, ज्यांनी मतं दिलेत आणि ज्यांनी नाही दिलेत, अशा सुद्धा बीड जिल्ह्यातल्या जनतेला आहे. पण बीड जिल्ह्यातल्या बाहेरच्या लोकांनी माझा राजीनामा मागताना ते महान उंचीचे आहेत. त्यांनी एकदा कधीतरी लोक कधी ग्रामपंचायतची निवडणूक लढून सदस्य तरी झालं की त्याच्यानंतर खासदाराचा राजीनामा मागावा. खूप.
Bureau report, SBN Marathi.